हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमच्यासोबत अगदी सुंदर स्पेशल आणि तुमच्या आवडीचा विषय तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. या महिन्यात आपली सगळ्यात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आणि बऱ्याच जणींची कमेंट आली की ताई ते का करावं, कशासाठी करावं, कधी करावं, कसं करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करण्यासाठी सगळ्यात आधी आपला umbartha हा आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्या बाहेरची जेवढी आपली जागा आहे तेवढी स्वच्छ करून घ्यायची आहे. गावाकडे पूर्ण अंगणच आपलं असतं, पण फ्लॅट सिस्टीममध्ये आपल्या दाराच्या पुढच्या चार फरच्या हेच आपलं अंगण असतं आणि तेच सुशोभित करणं किंवा स्वच्छ ठेवणं हे आपली जबाबदारी असते आणि ते आपण करायला हवी. तर हळदीच्या लेपनामध्ये काय काय टाकायला हवं हे मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी दोन चमचे हळद घेतलेली आहे. माझा umbartha थोडासा मोठा असल्यामुळे सपाट दोन चमचे म्हणजे अख्खा भरून एक चमचा असं घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये चंदन टाकू शकतात, त्यानंतर तुम्ही यामध्ये अष्टगंध टाकू शकतात. तर सगळ्यात आधी मी गंगाजल टाकून घेतलेला आहे. गंगेसारखं पवित्र असं काहीच नाही आहे आणि ते आपल्या उंबरठ्यावर असेल तर आपलं घरसुद्धा पवित्र होत जाईल. त्यानंतर मी इथे गुलाब पाणी टाकते सुवास येण्यासाठी. त्यानंतर यात मी टाकणार आहे गोमूत्र पावित्र्यासाठी. यामध्ये तुम्ही अत्तरसुद्धा टाकू शकताय, चंदनसुद्धा टाकू शकताय, अष्टगंध टाकू शकताय. तुम्हाला जे वाटतंय, जे तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणेल त्या सगळ्या गोष्टी तुम्ही यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. अगदी व्यवस्थित एक म्हणजे ते हळद सगळी व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीमध्ये मिक्स करणार आहे. बघू शकताय, असं झालं पाहिजे हळदीचं लेपन, म्हणजे पातळ कसं कितपत हवं या पद्धतीने हवं, बघू शकताय. तर या पद्धतीने करून घेतल्यानंतर उंबरठ्यावरती ते खूप छान बसतंसुद्धा आणि दिसतंसुद्धा यासाठी. तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कधी कधी आणि कसं करावं, तर कसं म्हणजे त्यात हळदीच्या लेपनामध्ये काय काय असावं हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर हळदीचं लेपन हे उंबरठ्यावरती मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमा, सणवार, अमावस्या तुम्ही कधीही करू शकतात. म्हणजे तुम्हाला जर वाटतंय की आज मला माझं घर पॉझिटिव्ह ठेवायचं आहे त्या दिवशी तुम्ही करू शकताय. मला तर ज्या दिवशी वाटेल, ज्या दिवशी माझ्या उंबरठ्यावरतीचं हळदीचं लेपन खराब झालेलं मला वाटतं, म्हणजे आज मी केलं आहे, आज छान आहे, उद्या छान आहे, तर मी ते तसंच ठेवते. पण जर मला वाटतंय की ते आज केलेलं आहे आणि लगेच कोणीतरी पाय ठेवला त्यावरती खराब केलेलं आहे, तर ते मी लगेच स्वच्छ करून दुसरं हळदीचं लेपन करते. तर ज्या दिवशी तुम्हाला वाटेल घरात पॉझिटिव्ह एनर्जी हवी त्या दिवशी मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असते.
आपल्या हिंदू शास्त्रामध्ये हळदी हळदीला खूप पावित्र्य पवित्र असं मानलं गेलेलं आहे आणि त्याचं लेपन जर आपण उंबरठ्यावरती केलं तर घरात सकारात्मकता येण्यामध्ये खूप जास्त मदत होते. त्यानंतर उंबरठ्यावरती राहू असतो असं म्हणतात. त्यानंतर गणपतीचे मुलं शुभ आणि लाभ हे उंबरठ्यावरती असतात, त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं त्यांच्या मानसन्मानासाठी. त्यानंतर अजून एक म्हटलं जातं की जर आपण umbartha सुशोभित केला तर बाहेरून जाणारा एखादा वाटसरू असेल, एखादी व्यक्ती असेल तर तीसुद्धा विचार करते की अरे दे घराचा umbartha इतका सुंदर आहे तर घर किती सुंदर असेल, असाच विचार लक्ष्मीसुद्धा करेन आणि कधीतरी तीसुद्धा आपल्या घरात प्रवेश करेन. यासाठी हे हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावरती करत असतो, दरवाजा सुशोभित करत असतो, त्याचप्रमाणे umbartha सुशोभित करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला दरवाजावरती मी हळद कुंकू मिश्रित स्वस्तिक बनवत असते आणि ते याच पद्धतीने बनवते. पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात जे जे करू वाटतं ते सगळं करावं. देवपूजा तर आपण सगळेच करतो, पण घरात कापूर आणि लवंगांचा होम करावा छोटासा रोज. त्यानंतर उंबरठ्याला रोज पूजा करावी. त्यानंतर आपल्या घरात गॅसची आठवड्यातून एकदा दोनदा पूजा करावी, किचन ओटा स्वच्छ ठेवा. या सगळ्या गोष्टी तर आपण करतो, पण मला विशेषतः हळदीचं लेपन कसं करावं याबद्दल खूप जास्ती विचारण्यात आलेलं होतं, कारण माझे ओळखीचे लोकंसुद्धा खूप व्हिडिओ बघतात माझा. तर हळदीचं लेपन मी का केलं का नाही, तर त्या सगळ्यांसाठी मी हा स्पेशल असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हळदीचं लेपन मी कधी कधी करते, मंगळवारी करते, गुरुवारी करते, शुक्रवारी करते, सणाला करते, वाराला करते, पौर्णिमेला करते, अमावस्येला करते, एखादी विशेष तिथी असेल त्या दिवशी करते. म्हणजे थोडक्यात काय, तर मला माझ्या घरात पॉझिटिव्ह वातावरण ज्यावेळेस राहावं असं वाटत असेल त्या त्या वेळेस मी आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते, सुंदर मस्त छान रांगोळी करते. कारण माझं घर सुंदर दिसावं, माझ्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी असावी हे प्रत्येकाला वाटत असतं आणि ते सगळं करण्यासाठी प्रत्येक बाई ही प्रत्येक गोष्टीचे प्रयत्न करत असते. फक्त umbartha सुशोभित केला म्हणजे सगळं काही होतं असं नाही, आपल्याला आपलं घरही तितकंच सुशोभित, तितकंच आकर्षक ठेवणं गरजेचं असतं. घरात बाकी माझं म्हणणं काय माहिती का, घरात पसारा हा प्रत्येकाचा असतो. जोपर्यंत घरात पसारा नाही तोपर्यंत घरात गो घराचं गोकुळ होत नाही आणि गोकुळ त्याच पद्धतीने मी सगळं माझ्याच्याने जितकं पॉसिबल होईल तितकं मी करत असते, पण आवर्जून देवाचं मी करायला कंटाळा करत नाही. त्यामुळे <clears throat> आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन का करावं याचा मी एक स्पेशल शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती असावं की हे का करते, कशासाठी करते.
तर हे सगळं त्यासाठी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. कारण तुम्ही एक कमेंट केलीत ना मला की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत ते, तर मला पुढे तुमच्यासोबत अजून जास्ती व्हिडिओ शेअर करण्यामध्ये आनंद होईल आणि मी अजून छान छान गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू शकेन. तर त्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, बेल आयकॉन प्रेस करावं लागणार आहे आणि मला कमेंट करून सांगावं लागणार आहे. तर मैत्रिणींनो, रोज सकाळी नित्यनियमाने आपण उठल्यानंतर दरवाजातला कचरा काढून त्यानंतर तिथे पाणी मारून शिंपडून स्वच्छ करून घेणं गरजेचं असतं. कारण आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरात लक्ष्मीचा वास असावा तर रात्री जी आपल्या उंबरठ्यावरती अलक्ष्मी बसलेली असते, कारण लक्ष्मी संध्याकाळी जर तुम्ही व्यवस्थित दिवा लावला, कापूर होम केला तर अलक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत नाही, ती तुमच्या उंबऱ्यावर थांबलेली असते. आणि सकाळी जेव्हा तुम्ही दरवाजा उघडतात आणि तुम्ही जर या सगळ्या गोष्टी नाही केल्या तर कदाचित अलक्ष्मी प्रवेश करण्याचा हे असू शकतो. म्हणजे हे फक्त जी बाकीची लोकं म्हणतात त्या पद्धतीने, पण मला असं वाटतं की आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार असतील. मी मी जे सांगत होते ते आधी पूर्ण करते. उंबऱ्यावरती तुमच्या अलक्ष्मी बसलेली असते आणि तुम्ही सकाळी जर ह्या पॉझिटिव्ह गोष्टी केल्या तर ती घरात प्रवेश करत नाही, अलक्ष्मी उंबरठ्यावरूनच परत जाते. त्यामुळे घराचा umbartha, घर, देवपूजा या सगळ्या गोष्टी अगदी वेळच्या वेळी आणि योग्य वेळी करा. त्यामुळे घरातलं वातावरण अगदी छान, सुंदर, मस्त, पवित्र राहील आणि घरसुद्धा सुशोभित राहील. आणि मी असं म्हणणार नाही की तुम्ही एवढं सगळं केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी प्रवेश करेन, खूप पैसा येईन, खूप धनधान्य येईल, खूप काही असं नाही, मी शंभर टक्के नाही सांगू शकत. पण माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही जेव्हा तुम्ही स्वतः सकारात्मक राहता, स्वतः पॉझिटिव्ह राहता, तेव्हा सगळ्या गोष्टी छान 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 आणि छानच होत जातात. त्यामुळे आवर्जून तुमच्या मनाला, तुमच्या डोक्याला शांत ठेवण्यासाठी जे विचार आहेत ते तुम्ही करा आणि त्या गोष्टी केल्याने तुम्हाला जर बरं वाटत असेल तर तुमच्या घराचं वातावरण नक्कीच शा छान राहणार आहे. तर हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्यावरती मी लक्ष्मीची पावलं काढलेली असतात, त्यांना हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून, धूप दीप अगरबत्ती वा ओवाळून त्याची पूजा करत असते. कारण umbartha हा घराचा वास्तुपुरुष असतो आणि वास्तुपुरुष जर सुशोभित असेल तर पूर्ण वास्तू आनंदी असेल. त्यामुळे घरात बोलताना पॉझिटिव्ह बोला, छान छान बोला, कारण प्रत्येक सेकंदाला कितीतरी वेळा आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. त्यामुळे बोलतानाही छान छान बोला आणि छान छान गोष्टी करा. आणि तुम्ही जर स्वामी सेवा करत असाल तर निश्चिंत राहा, स्वामी कधीच आपलं काही वाईट होऊ देणार नाही. स्वामी कायमस्वरूपी आपल्यासोबत आहेत. तर मैत्रिणींनो, माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, काय वाटला आहे, तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी अगदी डिटेल तुमच्यासोबत शेअर करेन.
तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. मला एक कमेंट करून सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.